नमस्कार. कॅनडाला जाण्यासाठी 14 लाख रुपयांचा हट्ट करणाऱ्या पंकजला निरूपा म्हणत असते, तुझं काय डोकं बिकं फिरलंय का? अरे 14 लाख रुपये मागतोयस तू. तुला चांगलंच माहिती आहे माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत म्हणून. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं असं काय करतेस? अगं एकदा का 14 लाख रुपये भरले ना का त्यानंतर कॅनडातील माझी ती नोकरी फिक्स आहे. अगं दर महिन्याला लाखो रुपये मिळणार आहे आपल्याला. कळतंय का तुला मम्मा? आपण खूपच श्रीमंत होणार आहोत. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, श्रीमंत होणार आहोत, झालो नाही आहोत, लक्षात ठेव. त्यासाठी तुला आता 14 लाखांची गरज आहे ना, मग ते माझ्याकडनं सोय होणार नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा मला एक सांग, पैशाची व्यवस्था तुझ्याशिवाय आपल्या घरात कोण करू शकतं? तूच काहीतरी डोकं लढव प्लीज मम्मा प्लीज. त्यावर निरूपा म्हणत असते, खरंच मला ना याआधी वाटायचं की माझा पंकज खूपच हुशार आहे, त्याच्याकडे शिक्षणातल्या बऱ्याच डिग्र्या आहेत, पण खरंच जनरल नॉलेज तुझ्याकडे अजिबातच नाही आहे. अरे एवढा शिकूनही जर तुला मला समजवावं लागतंय तरी तुला कळत नाही. अरे कुठून आणू सांग ना, कुठून आणू 14 लाख रुपये? आता काय 14 लाखांसाठी मी माझी किडनी विकू का? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा काही काय बोलतेस तू, खरंच एका किडनीवर जगू शकतेस का तू? पंकजने असं म्हणताच निरूपा चिडून पंकजला बोलते, म्हणजे तुला बोलायचं काय आहे? आता मी माझी किडनी विकू? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं असं नाही म्हणायचंय मला, पण प्लीज काहीतरी कर मम्मा कर. आणि अशातच आता तिथे आलेला सत्या म्हणत असतो, ए ए बाबड्या, काय डोक्यावर पडलास का तू? ती तुझी आई आहे, आई, प्रेमाने मम्मा म्हणतोस ना तिला, मग आता पैशासाठी तू तिचा जीव घेणार का? त्यावर पंकज लगेचच सत्याला उलटून बोलत असतो, ए ए सत्या, तू आमच्या दोघांमध्ये पडायचं नाही हा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, का का नको पडायचं त्याने, काय चुकीचं बोलतोय तो? तू पैशासाठी जर माझी किडनी विकायला तयार होत असशील तर तो जर विरोधात आहे तर तू मात्र त्याला उलट बोलणार का? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा तू केव्हापासून सत्याच्या बाजूने झालीस? तू तर माझी मम्मा आहेस ना. त्यावर पंकजला निरूपा म्हणत असते, कारण मला कळून चुकलं आहे की तू एवढा शिकूनही जर असा बावटसारखा वागत असशील तर हा सत्या कमी शिकलेला असूनही त्याला जनरल नॉलेज भरपूर आहे.
चार लोकात कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं मत व्यक्त करायचं हे चांगलंच कळतं. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे मीरा आलेली असते. मीराने निरूपाच्या तोंडून सत्याचं जणू कौतुक ऐकलेलं असतं. ते कौतुक ऐकून मीराला स्वतःच्याच कानांवर विश्वास बसत नसतो. लगेचच मीरा म्हणत असते, काय हो, हे काय चाललंय सगळं? मी स्वप्न तर बघत नाहीये ना? त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, स्वप्न बघत नाहीयेस तू, हे सगळं खरंच चाललं आहे. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा जर तू असं वागणार असशील ना तर लक्षात ठेव, 14 लाखांचा बंदोबस्त करायला मला फारसा वेळ लागणार नाही. आणि एकदा का मी 14 लाखांचा बंदोबस्त केला ना का त्यानंतर त्या कंपनीमार्फत मी जर कॅनडाला गेलो तर लाखोंचं पॅकेज मला मिळेल. मग तुला तिथे नेण्याची जी काही व्यवस्था मी करणार होतो ती अजिबातच करणार नाही. आता जणू पंकजने असं बोलल्यावर निरूपा म्हणत असते, तोंड पाहिलंस का आरशात? 14,000 रुपये किंवा 1,400 रुपये तुझी कमवायची लायकी नाही आणि 14 लाख रुपयाचा बंदोबस्त तू करणार. आणि अशातच थेट पंकज ओक्साबोक्शी रडण्याचं नाटक करू लागतो. मम्मा मी तर नाटक करत होतो, मम्मा प्लीज काहीतरी कर ना. अशातच आपण पाहतोय थेट निरूपा म्हणत असते, तुला काय करायचं ते कर, माझ्याकडनं पैशाची अपेक्षा करू नको. आणि थेट निरूपा आता बेडरूममध्ये जाते. पंकज तिथेच हॉलमध्ये रडण्याचं नाटक करत असतो. इकडे आपण पाहतोय आता दुपारनंतर पंकज बेडरूममध्ये असतो. तिथे त्याची बायको देविका आलेली असते. देविका म्हणत असते, काय झालंय पंकज, मला तरी सांग. त्यावर पंकज म्हणत असतो, बाहेर काय झालं सगळं माहिती आहे ना तुला? 14 लाखांची गरज आहे. एक काम करते का देविका, तू तुझ्या बाबांकडनं 14 लाख रुपये ट्रान्सफर करायला सांग ना. त्यावर देविका म्हणत असते, नाही नाही पंकज, मी बाबांना फोन करून असं काही सांगणार नाहीये. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी असं काय करतेस? हे बघ तुला तर माहिती आहे, ती नोकरी जर मला मिळाली तर आपल्याला दर महिन्याला लाखोंचा पगार मिळणार आहे. आपण दोघंही कॅनडामध्ये राजा राणीसारखा संसार करू. आपण इथे भारतात यायचंच नाही. आता नेमकं हे वाक्य बाहेरून निरूपाने ऐकलेलं असतं. त्यावेळेला देविका पंकजला म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, मी बाबांना फोन करून 14 लाखांसाठी हट्ट धरणार नाहीये आणि मी तर त्यांना फोनच करणार नाहीये. त्यावर पंकज म्हणत असतो, एकच शेवटची आशा होती मम्मा जी पैसा देईल कुठून तरी, पण मम्माही मला लाथाडते. आता तूच काहीतरी कर बेबी, असं पंकज देविकाला रिक्वेस्ट करत असतो.
लगेचच आता पंकज असंही म्हणत असतो, बघ विचार कर, इथे आपण खुराड्यात जगतोय, अगदी रोजची सकाळ संध्याकाळची रात्र काय कसं जगतोय आपल्याला माहिती आहे. तिकडे लाखोंचा पॅकेज मिळाल्यानंतर आपण एकदम मजा करत जगू. आणि लक्षात ठेव, इथल्या एकाही व्यक्तीला मग आपण कॉन्टॅक्ट करायचा नाही. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, एकाही व्यक्तीला म्हणजे तू तर म्हणाला होतास मम्माला सुद्धा न्यायचं. त्यावर पंकज म्हणत असतो, अजिबात नाही, मम्माला कशाला न्यायचं, आता 14 लाखांची गरज आहे तर ती 14 लाखांचा बंदोबस्त करायला नाही म्हणते, त्यामुळे तिलाही न्यायचं नाही, राहू दे तिला या खुराड्यात. आणि अशातच आता तिथे निरूपा लगेचच बेडरूममध्ये शिरते आणि म्हणत असते, वा रे पंकज वा, काय माणूस आहेस तू, आत्तापर्यंत मी फक्त आणि फक्त तुझा विचार करत आले, तुझ्यासाठी काय नाही केलं मी, तुझ्या बापाच्या विरोधात गेले, तुझा तो भाऊ सत्या, त्याची ती बायको धूमकेतू, या सगळ्यांच्या विरोधात जात तुझं मन राखलं, तुला हवं नको ते पाहिलं आणि आज तू मला लाथाडतोयस, माझी किंमत काडीसारखी करतोयस तू. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं मी हे असंच म्हणालो. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, मला कळून चुकलं आहे, माझ्या म्हातारपणाची काठी तू नाही होऊ शकत, तुला कितीही जीव लावला तरी तू निश्चितच मला लाथाडणार, मला पाहणार सुद्धा नाहीस. खरंच ज्या मुलाला आजपर्यंत मी लाथाडलं तो सत्या नेहमी माझ्या बाजूने विचार करतो असंच मला वाटतं, पण आजपासून तू माझा पंकज नसून तर तू एक नालायक मुलगा आहेस असंच मी समजणार. आणि अशातच आता तिथे आलेला सत्या म्हणत असतो, निरूपा हेच मला तुला खूप दिवसांपासून समजून सांगायचं होतं, याचा खरा चेहरा एक आणि दुसरा चेहरा एक आहे. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, सत्या गप्प बसा, मध्ये बोलायचं काम नाही. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, नालायका, म्हातारपणात आईवडिलांची काठी बनायचं का त्यांच्याकडनंच पैसे मागण्याची करायची. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, सत्यजित बरोबर बोलतोय, तू ना नालायक मुलासारखाच आयुष्य जग. सत्या खरंच आज मी तुझी हात जोडून माफी मागते, मला आज कळलंय की ज्या मुलावर मी खूप प्रेम केलं त्यानेच माझा घात केलाय, तोच मला आयुष्यात कधीच सांभाळू शकत नाही.
आणि अशातच आता निरूपाला खूपच मोठा पश्चाताप होत असतो. निरूपा म्हणत असते, सत्या, आत्तापर्यंत मी तुला आईचं प्रेम कधीच दिलं नाही, पण आज मला जाणवतंय की मी किती मोठी चूक केली. खरंच अगदी काळजाला चर्र वाटावं असं पंकज वागला आज. पंकज, तुझं हे वागणं खरंच मला खूपच वेदनादायक वाटतंय. आणि अशातच निरूपाने सत्याचा हात धरलेला असतो. निरूपा म्हणत असते, सत्यजित, खरंच मुलगा असावं तर तुझ्यासारखा. अगदी प्रत्येक वेळी तू काही ना काही करत आलायस, या घराला सांभाळत आलायस, या पंकजलाही तू किती वेळा सांभाळलंयस, पण त्याचं त्याला काहीच नाही. आज मला माझी चूक कळते. मी प्रत्येक वेळी तुला लाथाडत आले, पण आजपासून मी तुझ्यावर अगदी तुझ्या आईसारखंच प्रेम करणार, कारण मीच तुझी आई आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए निरूपा, स्वतःही रडते आणि मलाही रडवण्याचा विचार आहे की काय तुझा? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, नाही सत्यजित, तुला रडायची गरज नाहीये, तू रडणाऱ्या आईला हसवण्याचं काम करतोस. आणि अशातच आता पाठीमागे असलेली मीरा स्वतःशी बोलत असते, खरंच आज नक्की काय चाललंय हे? हे स्वप्न नसावं, सत्य असावं, असं ती स्वतःशी बोलत असते. त्याच वेळेला निरूपाने मीराला हाक मारलेली असते. निरूपा म्हणत असते, काय ग सुनबाई, तिथे उभे राहून काय करतेस, ये माझ्याजवळ. निरूपाने पहिल्यांदाच आज मीराला काय ग सुनबाई असं म्हटल्यामुळे मीरालाही खूप बरं वाटतं. तिचेही कान सुखावलेले असतात. ती लगेचच आता जवळ येते. एका बाजूला सत्या तर एका बाजूला मीरा, अशा पद्धतीने निरूपाने दोघांना जवळ घेतलेलं असतं. हे सगळं पाहून पंकज म्हणत असतो, मम्मा, मला कळून चुकलंय की आता तू माझी मम्मा राहिलेली नाहीयेस, तू आता पार्टी बदललेली आहेस. का तर आता मी काही महिन्यांसाठी कॅनडाला जात आहे ना, पण तिथून आलो का तुलाही मी कॅनडाला नेणार होतो. त्यावेळेला थेट निरूपा म्हणत असते, गप्प बस खोटारड्या, ते तुला कधीच शक्य नाहीये. स्वतःचं फक्त चांगलं होण्याचं स्वप्न पाहणारा तू, आणि तेही माझ्या जीवावर, असा मुलगा काय कामाचा, असं बोलत आता निरूपाने या पंकजला चांगलंच लाथाडलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय देविका पंकजला म्हणत असते, काय गरज होती तुला मोठमोठ्याने कोकलायची, जरा हळू बोलला असतास तर एवढा मोठा तमाशा झाला नसता. त्यावर पंकज म्हणत असतो, डोकं फिरलं होतं माझं, मम्मा माझ्यासाठी 14 लाख रुपयांचा बंदोबस्त करू शकत नाही. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अरे परत तेच बोलतोयस तू, कुठून करणार 14 लाख रुपये सांग ना. त्यावर पंकज म्हणत असतो, हे राहतं घर जर विकलं असतं ना तर निश्चित 80-90 लाख रुपये आले असते, त्यातनं तिने फक्त मला 14 लाख रुपये दिले असते ना तर मला ती नोकरी भेटली असती आणि पुढच्याच 6 महिन्यात किंवा वर्षात असंच एखादं घर मी मम्माला गिफ्ट केलं असतं. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, एवढं जर सोपं असेल ना तर एक काम कर, हे घर विक तू. त्यावर पंकज म्हणत असतो, हे घर विकणं माझ्या हातात नाही आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, सगळं काही करता येतं, मी सांगते तुला काय करायचं. माझ्या ओळखीमध्ये एक वकील आहे, तो असले सगळं कामं करतो. तू फक्त घराची कागदपत्र त्याच्या हातात दे, बघ तो कसा काय घर तुला विकून पैसे देतो की नाही. फक्त तो त्यातले 10% घेतो हे मात्र लक्षात ठेव. त्यावर पंकज म्हणत असतो, 80-90 लाख रुपयाला समजा घर गेलं तर साधारण तो 7 ते 8 लाख रुपये घेईल ना? त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो. पंकज म्हणत असतो, असं असेल ना तर 100% आपण घर विकायचं आणि त्यातूनच आपण पैसा उभा करायचा. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, असं असेल ना पंकज तर 14 लाख रुपये घेऊन बाकीचे पैसे मला दे, मी सेव्हिंग करीन माझ्या अकाउंटला. त्यावर पंकज देविकाला म्हणत असतो, बेबी आता तुझ्या अकाउंटमध्ये पैसाच पैसा येणार, काळजी करू नकोस तू. एकदा का आपण कॅनडाला गेलो ना का त्यानंतर पैशाचा पाऊस, फक्त अकाउंटमध्ये जागा असायला पाहिजे. त्यावर देविका आता कॅनडाला जाऊन पैशाचा पाऊस पाहण्याचं स्वप्न पाहत असते. पंकज आणि दोघं जणू डान्स करत असतात की आता आपलं सगळं काही बदलणार आहे. 14 लाखांचा बंदोबस्त तर यू होणार आहे, त्यानंतर 70-80 लाख रुपयेही हातात येणार आहेत. एवढा सगळा आता विचार थेट पंकजच्या मनात फिरत असतो आणि अशातच आता पंकजला देविका म्हणत असते, लवकरात लवकर काय ते केलं पाहिजे, म्हणजे कसं आहे आपण एकमार्गी आपल्या पुढच्या भवितव्यासाठी उज्ज्वल होत जाऊ. इकडे आता सत्या, निरूपा आणि मीरा एकत्र आलेले असतात, कारण निरूपाला खरं काय ते आता समजलेलं असतं. त्यामुळे निरूपा मनातल्या मनात म्हणत असते, आत्तापर्यंत केलेली चूक यापुढे मला करायची नाहीये. माझ्या म्हातारपणाची काठी कोणी होऊ शकतं तर सत्या आणि मीराच. त्यामुळे आता निरूपा मीराला म्हणत असते, खरंच माझ्या आयुष्यामध्ये मला सुख समाधान जर कोणी देईल तर ते फक्त आणि फक्त सत्या आणि मीराच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असंच काहीतरी पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.